ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आपण थेट पुण्याला जातो. वैभव सोनवणे आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत आणि Ambil Odha या सगळ्या परिसरामधल्या नागरिकांना सध्या काय करावं हे सुचत नाहीये आणि त्याच अनुषंगाने आपल्याला त्यांना विचारायचं आहे की वैभव, आता या सगळ्यांच्या पुढे पर्याय नेमके काय आहेत आणि कुठल्या पर्यायांचा ते अवलंब करणार आहेत? वैभव, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
येतोय येतोय.
हा, Ambil Odha परिसरातल्या या नागरिकांच्या समोर नेमके पर्याय काय आहेत आणि कुठला पर्याय ते अवलंबणार आहेत?
ठीक आहे, मी त्यांना विचारतो परत. पर्यायाबद्दल आपण मगाशी बोलत होतो, काय पर्याय तुमच्या समोर असणार आहेत किंवा तुम्ही आता सध्या कुठल्या प्रक्रियेमध्ये आहात?
कुठल्याच प्रक्रियेत नव्हं, पण उपसभापती निलमताई गोरे म्हणाल्या होत्या की तुम्हाला आर सेवनची घरं धायरीच्या पट्ट्यामध्ये आहेत घरं, त्या ठिकाणी म्हणजे पर्याय त्यांनी ठेवला होता. आम्ही चर्चेसाठी बी तयार होतो, पण त्यानंतरची कारवाई झाली. त्यांनी सहा हजार तो पर्याय नाही तर सहा हजार भाड्याचं बी त्यांनी आम्हाला सुचवलं होतं, पण आम्ही सहा हजार कुठं भाड्यानं घरच मिळत नाही सहा हजाराला, आम्ही आठ हजार पण आमचं म्हणणं होतं की आठ आठ दहा हजारापर्यंत होईल, मग ज्या हिशोबाने ते लोक घेतील ते घेतील. पण तत्पूर्वी माझा मुद्दा होता ही झाला नाल्याच्या अलाइनमेंटचा विषय. ज्या लोकांचा सर्वेच नाही तर एस आर एच्या रेकॉर्डाला लोक नाहीत, त्या रेकॉर्डाला पहिले लोक घ्या आणि त्यानंतर हा प्रश्न सोडू, असं माझं यांना.
बरं ठीक आहे, म्हणजे ज्यांची नावं नाहीत त्यांची नावं घेतली पाहिजे. तुम्ही काय म्हणत होते नेमकं माहिती अधिकारात काय माहिती मिळाली?
गेल्या दोन महिन्यापूर्वी चोवीस तारखेला जी कारवाई झाली ती बेकायदेशीर कारवाई होती.
हां
हे बघा, हे लेटर पॅड आहे. महानगरपालिकेने कोणतंही आम्हाला नोटीस बजावलं नव्हतं. केदार असोसिएशनच्या मार्फत हे त्याचे गुंड येऊन आम्हाला दिले आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी यांनी ही कारवाई हां
ठीक आहे, तो तो मुद्दा कळाला आहे. तुम्ही एस आर कडे काय माहिती अधिकारात माहिती मागितलेली आणि तुम्हाला काय माहिती मिळाली?
हा ठीक आहे. हा तर त्या कारवाईमध्ये बिल्डर प्रताप निकम काय म्हणाला की ही जी कारवाई आहे महापालिकेची आहे आणि महापालिकेच्याच लगतचा जो प्लॉट आहे तो प्रकल्प आहे तो माझा आहे. बरं, तो तुझा आहे, तुझा आहे तर असू दे, पण आम्ही माहितीचा अधिकार काढला. त्या माहितीच्या अधिकारामध्ये आम्ही त्यांनी पंचवीस टक्के रक्कम महानगरपालिकेला भरली जाती ते चलन मागितलं तर तिथं आम्हाला त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की त्या बिल्डरनी पंचवीस टक्के रक्कम भरलेली नाही.
एस आर कडे जी अनामत रक्कम भरावी लागते ती पंचवीस टक्के भरलेली.
हा हा भरलेली नाही.
ठीक आहे, त्यांचा मुद्दा आहे एस आर कडे जी पंचवीस टक्के रक्कम भरायला लागते ती रक्कम भरलेली नाही.
खरंय, खरंच ही सगळी गुंतागुंतीची बाब आहे आणि या सगळ्यातून या लोकांना आज घर गमवण्याची वेळ आलेली आहे.
जर
त्यांना कुठला आधार दिला जातो हे पाहणं महत्त्वाचं असेल. पण न्यूज एटीन लोकमतच्या माध्यमातून या पीडितांचा आवाज व्यवस्थेच्या पर्यंत पोहोचवणं हे आमचं काम आहे आणि याच सोबत या विशेष कार्यक्रमात आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा news eighteen Lokmat.